मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून वाक्य तयार करणे भाग तीन पाहणार आहोत. यामध्ये आपण दिलेल्या चित्राच्या मदतीने वाक्य बनवूया आणि लिहूया. चला तर मग पाहूया चित्रवाक्य वाचन भाग तीन. पहा, चित्रामध्ये दिसते मांजर. मांजर वाक्य तयार करूया. ही मांजर आहे. परत एकदा पहा, ही मांजर आहे. यावरूनच आपण अजून एक वाक्य बनवूया. ही मांजर बघा. ही मांजर बघा. पुढचं चित्र पाहूया. कुत्रा. कुत्रा. आता यावरून आपल्याला वाक्य बनवायचंय. सोपं वाक्य अगोदर बनवूया. हा कुत्रा आहे. हा कुत्रा आहे. परत एकदा कुत्रा. अजून एक वाक्य तयार करूया. कुत्रा पळत आहे. हा कुत्रा काय करतोय? पळतोय. वाक्य होईल कुत्रा पळत आहे. यासारखे आपण अजूनही वाक्य बनवू शकतो. गाय. गाय. सुरुवातीला आपण सोपं वाक्य बनवूया. ही गाय आहे. गायीवरूनच आपण अजून एक वाक्य पाहूया. गाय गाय चालत आहे. पुढचं वाक्य होईल गाय चालत आहे. पुढचं चित्र आहे पहा, कप. कप. सोपं वाक्य, हा कप आहे. हा कप आहे. यानंतर आपण यावरूनच, कपावरूनच दुसरं वाक्य बनवूया. तुम्ही आता याच्या रंगावरूनही वाक्य बनवू शकता.
कप छान आहे. कप छान आहे. बॅट. बॅट. बॅटचा वापर करून वाक्य, सोपं वाक्य अगोदर, ही बॅट आहे. ही बॅट आहे. बॅटवरून परत एक वाक्य बनवूया. बॅट छान आहे. दुसरं वाक्य, बॅट छान आहे. आता टेबल. टेबल या शब्दावरून आपण वाक्य बनवायचं आहे. टेबल या चित्रावरून, टेबल या शब्दाचा वापर करून, हा टेबल आहे. हा टेबल आहे. याच चित्रावरून आणखी एक वाक्य बनवूया. माझा टेबल आहे. दुसरं वाक्य होईल, माझा टेबल आहे. पुढचं चित्र आहे खुर्ची. खुर्ची या शब्दाचा वापर करून पुढचं वाक्य बनवूया. ही खुर्ची आहे. ही खुर्ची आहे. यावरूनच आपण अजून एक वाक्य बनवूया. खुर्ची खुर्ची छान आहे. खुर्ची छान आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.